पाहणार आहोत सर्जनशील साहित्याचे प्रकार. इथे तेच आहेत जे आपले महत्त्वाचे साहित्य प्रकार आहेत, जसं की कविता. आता काव्यलेखन आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. निवेदनाची जादू काही औरच असते साहित्य लेखनातील. ती ती जादू गाण्यात उतरत नाही, म्हणून गाणी लिहिणी सोडले असं नारायण सुर्वे असं म्हणाले. गदी माडगुळकर, जगदीश खेबुडकर, शांताराम नांदगावकर यांना समीक्षकांनी कवी म्हणून मान्यता दिली नाही, ते गीतकारच राहिले. नादो महानोर कवी व गीतकारही झाले. अगोदर चाल ऐकायची, नंतर गीत लिहायचे अशी अनेक गीते शांता शेळके यांनी लिहिलेली आहेत. काव्य हा वाङ्मय प्रकार फार प्राचीन असून तो अनेक वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये विविधपणे विकसलेला आढळतो. काव्य हा भाषिक व्यवहाराचा एक प्रकार आहे. भाषेपासून व भाषेत घडणे हे काव्याचे एक स्थूल वैशिष्ट्य आहे, पण याचा अर्थ एवढाच की भाषा ही काव्याची पहिली अट होय. भाषेशिवाय काव्य हे असूच शकणार नाही. भाषा हा काव्यरचनाचा आवश्यक घटक असून काव्याचा व्यवहार हा एक प्रकारचा भाषिक व्यवहारच आहे. भाषिक व्यवहार हे मनुष्यप्राण्याच्या जीवनशास्त्रीय वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, कारण व्यवहार हा प्रतिकारात्मक व्यवहाराचा एक प्रकार असून प्रतिकात्मक व्यवहारक्षमता हे मानवाचे खास वैशिष्ट्य मानले जाते. प्राचीन काळापासून अनेक संस्कृतीमध्ये भाषिक व्यवहारांमध्ये सापेक्ष छंदोमयतेनुसार गद्य आणि पद्य, अगेय आणि गेय असे फरक करण्यात आलेले आपल्याला दिसून येतात. काव्य म्हणजे रसात्मक वाक्य किंवा काव्य म्हणजे प्रभावी भावनांचा उत्स्फूर्त महापूर अशासारखी विधानं देखील केली जातात. रसनिर्मिती आणि भावनेचा आविष्कार हे काव्याच्या व्यवस्थेचे लक्ष्य मानली जातात. काव्याचा उलगडा करताना किंवा काव्याचा आस्वाद घेताना त्याचे सांकेतिक अर्थ उलगडताना भाषाशास्त्रीय नियमांबरोबरच तो रसाचा किंवा भावनेच्या आविष्काराचा एक शोध घेण्याचा आग्रह ह्या ठिकाणी धरला जातो. कविता सावकाश वाचावी लागते, ती मनात उरवून घ्यावी लागते, त्यातील विराम अवरोध जाणून घ्यावे लागतात, त्या त्या शब्दांचे बाह्यरंग अंतरंग ओळखावे लागतात, शब्दामागील अर्थाचे सूचन समजून घ्यावे लागते, व्याकरण, लय, ताल याबरोबरच अनेक अर्थही सांभाळावे लागतात. एक गुलाबाची कळी ढकलते माझ्या नाकात रबराची नळी, अरुण कोलटकर एका नर्सचे असं वर्णन करतात. त्यानंतर मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे, सुरेश भटांची ही कविता की गीत असं एक प्रश्नचिन्हच इथं उभं राहतं. बसा म्हणालीस मी बसलो, हसलीस म्हणून हसलो, बस इतकेच बाकी मन नव्हते थाऱ्यावर, वसंत बापट यांचे मुक्त छंदातील हे काव्य. लेखनात स्वातंत्र्य असते हे जरी खरं असले तरी कवितेबाबत त्यात खूपच विविधता आपल्याला जाणवते. त्यामुळे सर्जनशील लेखनात प्रत्येक कवितेचा रूपबंध हा वेगळा असू शकतो. कथेचा विचार करता कथन, गोष्ट, कहाणी, लघुकथा, कथा असा हा साहित्य प्रकारचा प्रवास. ऋग्वेदातील यम यमीची कथा, महाभारतातील रामायणातील छोट्या छोट्या कथा, बौद्ध वाङ्मयातील जातक कथा, चक्रधराच्या दृष्टांत पाठातील कथा त्यांनी लहानग्या धानाईला सांगितली. कावळ्या चिमणीची कथा प्रसिद्ध आहे. प्राचीन साहित्यातील बृहत्कथासागर, वेताळ पंचविशी, शुक बहात्तरी, सिंहासन बत्तीशी अशा बऱ्याचशा कथा आपल्याकडे लोकप्रिय आहेत. कथा ही मानवा इतकीच प्राचीन आहे. तो सतत बोलतो, कथन करतो, त्यामुळे कथा या प्रकारात खूप विविधता आहे. स्वप्न, भविष्य कल्पित, मिथ्य, अद्भुत, लोक, दंत, प्राणी, परी हे कथांचे प्रकार आपणास माहीतच आहे. त्यामुळं एक प्रकारचे या ठिकाणी कथनच केले जाते. पात्रांची निवड, त्यांचा विकास, परत गोळीबंद कथारचना यामुळे एक कथनीय किंवा हे वाचनीय होत जातं. कथा कथात्मक साहित्याचा एक प्रकार. कथेचे कथन, श्रवण, लेखन, वाचन ही एक माणसाची स्वाभाविक प्रवृत्ती असल्यामुळे अत्यंत प्राचीन असा हा साहित्य प्रकार आहे असं म्हणायला हरकत नाही. कथेची ही प्राचीन परंपरा अनेक प्रकारचे उद्दिष्ट आणि तदनुषंगाने कथन करण्याचीच ही एक प्रक्रियाच आहे. अनेकत्वातूनच एकत्व व्यक्त कथेमधून केलं जातं. हा एक कलांचा धर्मच आपण म्हणू शकतो. तोच कादंबरी आणि लघुकथा यांनाही लागू होत असतो. प्रत्येक लघुकथक घटक असले तरी त्यांचे प्रमाण सारखेच नसते. प्रत्येक लघुकथा लेखकाची प्रकृती वेगळी, प्रत्येक लघुकथेची प्रकृती वेगळी असते. एखाद्या कथेत घटनांमधून आकारलेल्या कथानकापेक्षा पात्रांकडेच आपले लक्ष अधिक जाते, तर दुसरीत पात्रांपेक्षा घटनात्मक कथानकच आपल्या डोळ्यात अधिक भरते. एखादी कथा अशी असू शकते की तिच्यात ज्या दृष्टिकोनातून एका घटनावलीचे चित्रण झालेलं असते तो दृष्टिकोनच आपले लक्ष वेधून घेत असतो. लघुकथा अशी विविध रूपांमधून अवतरत असते. कादंबरी किंवा कादंबरी हिच्यापेक्षा कथा ही वेगळी ठरते, ह्या प्रश्नाचा आपल्याला विचार इथं करावा लागतो. कादंबरीचा विचार करता कादंबरी हा इतर साहित्य प्रकारांपेक्षा जीवनाचा आशयपट अधिक वेधून घेणारा असा हा साहित्य प्रकार आहे. इंग्रजीतील नॉवेल या संज्ञेचा कादंबरीत हा मराठी पर्याय आहे. बाणभट्टाच्या कादंबरी या संस्कृत कथानातील ग्रंथनामावरून हा मराठीत रूढ झालेला आहे. या साहित्य प्रकाराची काटेकोर व्याख्या, वर्गीकरण, वर्णन करणे वगैरे सगळं कठीण आहे, कारण मानवी अनुभवसृष्टी, कल्पनाविश्व आणि त्यांचा बाह्य परिसर यातील हर तऱ्हेची विविधता, वैचित्र्य, बहुजिनसीपणा, विपुलता आणि अनेकार्थता ही या प्रकारात आजवर व्यक्त होत आलेली आहेत. कादंबरीची काही लक्षणे ही स्थूल मानाने सांगता येणं अशक्य आहे. गद्याचे माध्यम किंवा विस्तारपरता ही तिची उघड लक्षणे. कादंबरी जीवनाचे चित्रण असते, त्याचा आवाका मोठा असतो व ते जीवनाचा सत्याभास निर्माण करण्याइतपत वास्तवपूर्ण ठरण्यासाठी विशिष्ट प्रकारे संघटित केले जातात. कादंबरी सकट सगळ्याच साहित्य प्रकारांमध्ये जीवनविषयक आशयाची संघटना आढळते, ती प्रतिभाशक्तीचे कार्य होय. कादंबरीचे स्वरूप कथात्मक असते, याचा अर्थ तिच्यात कथानकालाच प्राधान्य असते असा नसून तिच्यात व्यक्तिजीवनाच्या संदर्भातील कृती, प्रसंग अपरिहार्य असतात. कादंबरीचे सर्वसामान्य स्वरूप हळूहळू उत्क्रांत झाले आहे. वास्तवतेचा पुरस्कार केल्याने मानवी व्यवहाराची अशी जी स्वाभाविक अशी गद्य भाषा असते तिचा कादंबरीने स्वीकार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. समीक्षक रा. ग. जाधव यांनी देखील कादंबरी या वाङ्मयीन प्रकाराचा आकृतिबंध सांगून त्याची वैशिष्ट्ये इथं सांगितलेली आहेत.
कादंबरीचा भाषिक अवकाश हा विस्तीर्ण असतो. आशयसूत्रे, भाषासूत्रे, व्यक्ती, प्रसंग असे अनेकवचनी घटक त्यामध्ये समाविष्ट असतात. कथानक, पात्र, संवाद आणि भाषा हे घटक कथा आणि कादंबरीमध्ये समान असतात, तरीही कादंबरी लिहिण्यासाठी ही कठीण असते. नाटकाचा विचार केला तर नाटक हा एक साहित्य प्रकार आहे असं म्हणण्यापेक्षा तो एक दृकश्राव्य कला प्रकार आहे असं म्हणणं युक्त ठरेल. नाटक या संज्ञेचा मूळ अर्थ अभिनय करणे असा होतो. नट हा संस्कृत शब्द मराठीतील प्राकृतातील नर्त म्हणजे नाचणारा या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश होऊन प्राकृतात आलेला आहे. मूळ अर्थाप्रमाणे पाहता नाटक या शब्दाचा अर्थ नाचणे असाच आहे. नट म्हणजे अभिनय करणारा, सोंग करणारा. नाटक म्हणजे नाट्यरूपाने, सोंगाच्या रूपाने दाखवणे किंवा सादर करणे असा हा अर्थ रूढ झालेला आहे. नाटक या शब्दाची व्याख्या करणं कठीण आहे. मात्र नाटक म्हणजे प्रसंग आणि संवाद यांच्याद्वारे व्यक्त होणारा संघर्षात्मक कथा प्रकार होय. जगातील लोकांच्या आचारविचारांची अनुकृती म्हणजे नाटक म्हणजे भावानुकीर्तन. नाटक म्हणजे जीवनाचे दर्शन घडविणारा आरसा असे भरत म्हणतो. जीवनाच्या द्वंद्वात्मक जाणीवेला आणि नाट्यानुभवांना आवाहक आकृतिबंध प्राप्त होतो तो नाटकाच्या प्रयोगात. नाटकाची संहिता ही प्रयोगासाठी अवतरत असते. मात्र प्रयोगात नाट्यसंहिता भ्रष्ट होऊ शकते, अधिक अर्थपूर्ण होऊ शकते किंवा तिचे संपादनही होऊ शकते. नाटक हा एक असा साहित्य प्रकार तर आहेच, तो एक सामूहिक आविष्कार आहे. नाटक दिग्दर्शक, नाटककार, प्रेक्षक यांच्या परस्पर सहयोगातून सिद्ध होत असते. त्यामुळे नाटक हे कथा, कादंबरी, कविता यांच्यापेक्षा वेगळेच भासते. सर्व साहित्य प्रकारातून जीवनानुभव व्यक्त होतो, परंतु जीवनानुभवाच्या विविध जाती असू शकतात आणि नाटकातून व्यक्त होतो तो द्वंद्वात्मक संघर्षाचा एक अनुभव होय. संवाद हे नाटकाचे माध्यम आहे. कथावस्तू संवादातूनच व्यक्त होते. प्रत्यक्ष संवाद लिहिताना गद्य आणि पद्य अशा मिश्र शैलीने प्रभावी वाटतो. तसेच नाटकीय पात्रांची उत्तम, मध्यम आणि नीच अशा प्रकारची वर्गवारी करून उत्तम मध्यम पात्रांची भाषा संस्कृत असावी आणि दासी, सेवक आदी कनिष्ठ पात्रांची, स्त्रियांची भाषा ही प्राकृत असावी असा देखील एक दंडक आहे. भरतमुनींनी रस, भाव, अभिनय, धर्म, प्रवृत्ती, सिद्धी, स्वर, वाक, गान, रंग असे नाटकाचे 11 अंग सांगितलेले दिसून येतात. अर्थात नाटकात शब्द, उच्चार, हावभाव, अभिनय, शरीरबांधा, केशरचना, वेशरचना, नेपथ्य, प्रकाश, संगीत हे घटक महत्त्वाचे असतात. म्हणून नाटक ही एकत्रितरित्या सादर होणारी प्रयोगरूपी कलाच आहे. प्रवासवर्णन. प्रवासात जे प्रत्यक्ष पाहिले, अनुभवले ते लेखनरूपाने मांडणे म्हणजे प्रवासवर्णन असं स्थूलमानानं म्हटलं जातं. सामान्यतः वर्णनाची पातळी हकीकताची किंवा वृत्तांत कथनाची असते. देश, काल, परिस्थिती यांचे वर्णन, प्रवासातील हाल अपेष्टा, मौजमजा या हकीकती वस्तुनिष्ठपणे सांगण्याचं काम हे प्रवासवर्णनातून केलं जातं. प्रवासवर्णन प्रवासवृत्ताचे रूप टाकून ललित रूप केव्हा घेते, कसे घेते याचा विचार करू लागल्यावर काही गोष्टी आपल्याला स्पष्टपणे जाणवू लागतात. मराठीमध्ये जर प्रवासवर्णनाचा विचार करायचं गेलं तर महादेव गोविंदशास्त्री कोलटकरांचे कोलंबसचा वृत्तांत, गोविंद नारायण माडगावकर यांचं मुंबईचे वर्णन, नारायण विष्णू जोशी यांचं पुणे शहराचं वर्णन, दोन मित्रांच्या संभाषण प्रसंगातून गोकर्ण महाबळेश्वर यात्रेकरणीचा वृत्तांत, प्रवासवर्णन जगन्नाथ विठोबा यांचे भटजी यांचं माझा प्रवास, त्यानंतर 1857च्या बंडात वनवंताना झाशीच्या युद्धात आणि नंतरच्या विजनवासात मृत्यूने केलेला पाठपुरावाचा तो अनुभव आहे. म्हणजे एकंदरीत काय, तर ललितरम्य भाषेत प्रवासवर्णन लिहिण्याची समृद्ध परंपरा मराठीला लाभलेली आहे. पु. ल. देशपांडे, आचार्य प्र. के. अत्रे, अनंत काणेकर, माधव गडकरी, मीना प्रभू, रवी वाळेकर यांची प्रवासवर्णने अत्यंत लोकप्रिय आहेत. मीना प्रभू यांचे इजिप्तायन व रवी वाळेकर यांचे इजिप्तशी ही एकाच देशावरील दोन लेखकांची पुस्तके तुलना करून वाचण्यासारखी आहेत. आत्मचरित्र. आपल्या जीवनविषयक अनुभवांचे व तदनुषंगाने आपल्या व्यक्तिमत्वाचे स्वतः लेखकाने लेखनरूपाने घडवलेले दर्शन म्हणजे आत्मचरित्र होय. आत्मचरित्रातही इतर अनेक लेखन प्रकारांचे दर्शन घडविता येते. त्यात खाजगी पत्रव्यवहार, मुलाखती, दैनंदिनी, रोजनिशी, ख्रिस्ती धर्मकल्पनेनुसार पापनिवेदने, स्मृतिचित्रे, संस्मरणिका यांसारखे आत्मचरित्रपर लेखन प्रकार अंतर्भूत होतात. आत्माविष्काराची मानवी प्रवृत्ती नैसर्गिक आणि सार्वत्रिक असल्यामुळे आत्मचरित्रपर लेखन सर्वच भाषात आढळून येते. एक साहित्य प्रकार म्हणून त्यास आत्मचरित्र असं म्हटलं जातं. आत्मचरित्राचे केंद्र लेखक स्वतःच असतो, म्हणजे असं की आत्मचरित्र हे एककेंद्रीय असते. प्राचीन मराठीत त्रोटक, प्रासंगिक आणि नोंदीवजा आत्मकथनं नामदेव, तुकाराम आदी संतांच्या काव्यात, अन्य काव्यग्रंथांच्या मध्ये आपल्याला आढळून येतं. रोजनिशी अथवा दैनंदिनी हा एक महत्त्वाचा वाङ्मय प्रकार मराठीत रुजला. दररोज लेखन करावीच लागते, त्यामुळे आपले लेखन उत्तम होते असा भाषा शब्द यांचा रियाज होतो. काही वेळा एकमेकांना केलेला पत्रव्यवहार हा देखील ग्रंथरूपाने प्रकाशित होतो. आपल्याकडे बाबा पदमनजी यांचे अरुणोदय हे एक महत्त्वाचं आत्मचरित्र आहे. सदा खराडे, उत्तम रानडे, ग. प. प्रधान यांच्या रोजनिशा देखील आपल्याकडे आहेत. टाइमपास ही प्रतिमा बेदी यांची अनुवादित सुप्रिया वकील यांची रोजनिशी आहे. म्हणजे बऱ्याचशे सर्जनशील लेखनाचे उत्तम नमुने आपल्याला पाहता येतील, ज्यामधून इतिहास, आठवणी, आत्मकथन, कल्पित वास्तव असे आपल्याला प्रकार पाहावयास मिळतात. आता हे झालं सर्जनशील लेखनाचे प्रकार. पण आता सर्जनशील लेखन करणारा जो लेखक आहे त्या सर्जनशील व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय हे आपल्याला पाहायचं आहे. सर्जनशील असणं म्हणजे काय, तर आपल्याकडे काहीतरी नवं निर्माण करण्याची क्षमता असणं होय. असं कौशल्य आपल्या ठिकाणी असण्यासाठी आपण विविध प्रयत्न केलेले असतात आणि या प्रयत्नांची गोळाबेरीज म्हणजे सर्जनशील व्यक्तिमत्व होय असं आपण म्हणू शकतो. प्रतिभा, कल्पना या शक्ती आहेत असे मानले जाते आणि प्रतिभाशक्तीच कल्पना अंतर्भूत करत असते. काही वेळा या दोन्ही गोष्टी स्वतंत्र स्वयंभू आहेत असं म्हटलं जातं, तर काही वेळा प्रतिभेमुळेच कल्पना सुचते असं देखील म्हटलं जातं. मात्र आपण अभ्यासासाठी किंवा सोयीसाठी प्रतिभाशक्ती आणि कल्पनाशक्ती या दोन्ही संज्ञा संकल्पना आपण वेगळ्या करत असतो. कल्पना ही सुद्धा स्वतंत्र गोष्ट आहे, मात्र कल्पना अनेकांच्या मनात येऊ शकतात. ज्याच्याकडे प्रतिभाशक्ती नाही असा मनुष्यही विविध कल्पना करू शकतो. त्या त्या कल्पना तो इतरांना सांगू शकतो. त्यामुळे प्रतिभाशक्तीशिवाय कल्पनेच्या राज्यात सर्वांना प्रवेश करता येत नाही. शास्त्रज्ञ, कवी, कलावंत, चित्रकार, नर्तक, गायक, वादक, शिल्पकार या सर्वांकडे प्रतिभा असते, मात्र या प्रत्येकाचा आविष्कार हा वेगवेगळा असतो.
करायचे. सामान्य माणसाकडेही प्रतिभा असते. कोणी सुगरण असेल, कोणी उत्तम बागकाम करेल. अर्थात प्रतिभाशक्तीचे आविष्कार हे वेगवेगळे असतात, हे आपल्याला मान्य करावं लागतं. आता सर्जनशील व्यक्तिमत्व कसं असावं? तर शास्त्रज्ञ, कवी, कलावंत यांना आपण प्रतिभावंत म्हणतो. या प्रत्येकाचे व्यक्तिमत्व भिन्न भिन्न असते. शास्त्रज्ञांना काव्यशास्त्र विनोद यातील काहीच समजणार नाही. एखाद्या कवीला शोधामागचे तंत्र कळणार नाही. संगीतातील रागदारी समजणार नाही. गायकाला शिल्पातील काही उमगणार नाही. अर्थातच हे सारे प्रतिभावंत जरी असले तरी त्यांचे प्रत्येकाचे क्षेत्र वेगळे असतात. कवी सर्जनशील भाषा वापर करत असतो. आजचा काळ वेगवान आलेला आहे आणि माहितीचा सर्वत्र स्फोट होत आहे, मात्र ज्ञानाचा तुटवडा होत आहे. माहिती व ज्ञान, इन्फॉर्मेशन अँड नॉलेज यात अर्थातच ज्ञान श्रेष्ठ व पायाभूत आहे असं म्हटलं जातं. प्रतिभावंत म्हणून आपण जेव्हा जन्म घेतो, प्रतिभा ही जन्मतः देणगी लागते. विचार करणे, कल्पना करणे या गोष्टी मानसिक तर्कावर अवलंबून असतात. कवी कल्पनेच्या राज्यात भरारी मारतात व त्यामागे वास्तवाचे बळ असते. एखादं दिवा स्वप्न पाहणे आणि रात्री चित्रविचित्र स्वप्न पडणे यातून कल्पना सुचली तरी त्या त्या स्वप्नांचा वास्तव जगातील कार्यकारणभाव हा असतोच. अर्थातच रंजक आणि लोकप्रिय साहित्य कोणतं किंवा उत्तम अभिजात साहित्य कोणतं, मातृभाषेतील, राष्ट्रभाषेतील, प्रादेशिक भाषांतील अनुवादित साहित्य कोणतं हे वाचावयास हवे. दर्जेदार कविता, नाटक, कादंबऱ्या, इतर ललित साहित्य वाचायला हवं. सकस वैचारिक साहित्य, व्याख्यान यांचा आस्वाद घ्यायला हवा. लोक, देश, व्यवहार यांची ओळख करून घ्यायला हवी. देव, धर्म, समाज, संस्कृती यांची धारणा पक्क्या कराव्यात. एकूणच काय तर लेखन म्हणजे केवळ शब्दांची जुळणी किंवा सरलार्थ नव्हे हे लेखकाने लक्षात ठेवावयास हवे. तेव्हाच सर्जनशील व्यक्तिमत्व अष्टपैलू म्हणावयास हरकत नाही. प्रतिभाशक्ती. भामह, दंडी, रुद्रट व अभिनवगुप्त, मम्मट या प्राचीन भारतीय साहित्यशास्त्रज्ञांनी प्रतिभाशक्तीला फार महत्त्व दिलेलं आहे. प्रतिभा ही लेखकाच्या अंगी असणं फार गरजेचं आहे असं त्यातून त्यांनी मत मांडलेलं. इतकंच नव्हे तर अगदी विल्यम वर्ड्सवर्थ यांनी देखील spontaneous overflow of powerful feelings असा एक दिव्य कल्पना म्हणजे एक झपाटलेपणा किंवा एक प्रतिभेचंच स्फूर्ती लेखकाच्या लेखनामध्ये असणं किती गरजेचं आहे. कौशल्यानेच प्रतिभावंत निर्माण होत नाही तर प्रतिभावंत जन्मावा लागतो. प्रतिभा ही ललित कलांची निर्मितीक्षम क्षमता शक्ती आहे, तंत्र कसब कौशल्य आहे असं प्रतिभाशक्तीबद्दल म्हटलेलं आहे. कल्पना मंथनाचा विचार करताना आपल्या लक्षात येतं की प्रभावी कल्पनाशक्ती हा प्रतिभेचा प्राण आहे. म्हणजेच काय ते व्यक्ती, प्रसंग, घटना इतकेच काय मानवी मनात प्रवेश करून नवे विश्व कल्पनेच्या सहाय्याने निर्माण करता येते. कल्पनाशक्तीला खूप स्वातंत्र्य असते, तिची सर्जनशीलता व्यापक असते. लेखक, कवी कल्पनेच्या मदतीने वास्तवातून सामग्री घेऊन प्रतिमासृष्टी निर्माण करण्याचं काम करत असतात. कोलरिज यांनी प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी असे कल्पनाशक्तीचे प्रकार मांडलेले आहेत. बालकवींची फुलराणी, औदुंबर या कविता अशाच कल्पनारम्य निर्मिती आहे. थोडक्यात काय तर प्रतिभा, कल्पना यांना शक्ती मानलेलं आहे. कलाक्षेत्रातील त्यांचा अर्थ गैरवापर आहे. त्यांच्या काव्यनिर्मितीचे एकमेव कारण मानले जाते. याची बरीचशी उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. रेव्हरंड टिळक यांच्या केवढे हे कौर्य या कवितेतील ओळी महत्त्वाच्या ठरतात. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडिला श्रमही निमाले. अंतसमयी मृत्यू येऊन मातीत पडलेल्या एका पक्षाचे वर्णन कवीने या चार ओळीमध्ये केलेले आहे.
काही वेळा कवी रसिक वाचकालाही आपल्या कल्पनेत सामावून घेतो. त्याला ध्वनित होणारा अर्थ सूचक. हे धार्मिका, तू आता निर्धास्तपणे हिंड. गोदावरी नदीच्या काठी वेलीच्या जाळीत राहणाऱ्या उन्मत्त सिंहाने तो कुतरडा केव्हाच मारून टाकलाय. इथं बोलणारी स्त्री किमान तिशीची असावी. आणि एकंदरीत एक वेगळ्या पद्धतीची कल्पनाशीलता आपल्या लेखनातून आणण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे. कुतरडा या शब्दाने तिरस्कारही व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कल्पक भाषा. साहित्याची भाषा कशी असावी असं यावर अनेक चर्चा झालेली आहे. संहितेतील भाषेला चिरंतन स्वरूपाचा कालसंदर्भ असतो, तो व्यवहार भाषेला नसतो. साहित्यकृतीच्या संहितेतील भाषिक रूपे संहितेबरोबर स्वतंत्रपणे व्यवहाराच्या भाषेतही काहीतरी अर्थ व्यक्त करतात. या प्रत्येक भाषिक रूपाला शब्दकोशातले सामान्य अर्थ असतातच. साहित्याची भाषा व्याकरणापलीकडचे अर्धाधिक्य व्यक्त करते, समृद्ध अर्थव्यक्ती करते. साहित्याच्या भाषेचा आणखी एक विशेष म्हणजे ती अनपेक्षित अर्थव्यक्ती करते. व्यवहाराच्या भाषेत शब्द, शब्दांचे व्याकरण, शब्दक्रम, वाक्यरचना नेहमी अपेक्षित पद्धतीने कार्य करत असतात. या प्रमाणकांचे कमी अधिक मर्यादेत मोडतोड साहित्यिक भाषेत केलेली असते. नियमोल्लंघन हा शैलीच्या अभ्यासाचा एक भाग आहे. भाषा सतत वापराने बेचव, बोथट होत असते. साहित्याच्या भाषेतही एकसारख्या वापराने भाषिक रूपांना गुळगुळीतपणा येत राहतो. भाषेमध्ये मोडतोड केली जाते आणि ही भाषेच्या स्तरावर शक्य असते. शब्दांच्या स्तरावर केलेले प्रयोग चटकन लक्षात येतात. माधव झुले यांनी देखील नवनवे लेखन प्रयोग, अनुस्वार लेखन, अनोखे सामासिक शब्द, नवनवी शब्दरचना आपल्या काव्यामध्ये वापरलेली पाहायला मिळते. मुग्धे तू तर चाललीस, इकडे मी राहिलो एक अकला, प्रेमाचा नुसता न शब्द कुठे ते, म्हणजे एकूणच यामध्ये काय केलेलं तर नवीन प्रयोग कवीने नवीन बंधनांच्याद्वारे केलेले पाहायला मिळतात. नव्या शब्दांचा लयीवर कसा परिणाम होतो, अधिक विशेषणं वापरल्यामुळे नामांच्या स्पष्टतेवर कसं दडपण येतं, अतिलांब ओळींमुळे शब्दांमधले परस्पर संबंध कसे दुरावतात, या सर्व भाषिक रचनांचा सांभाळून या ठिकाणी वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. भाषेत उपलब्ध असलेली निरनिराळ्या बोली भाषांमधील रूपे, परक्या भाषांतून उसनीस घेतलेली रूपे, जुन्या काळात वापरली गेलेली पण नंतर वापरातून नाहीशी झालेली रूपे, व्याकरणाचे नियम बाजूला सारून नव्याने बनवलेली रूपे, या सर्व प्रकारांनी साहित्याच्या भाषेला नवता आणून देण्याचं काम केलेलं दिसतं. एकंदरीतच काय तर साहित्याची भाषा ही व्यवहाराच्या भाषेपेक्षा अधिक विस्तारशील, स्वतंत्र रचनेचे अधिक स्वातंत्र्य प्राप्त करून देणारी, उपलब्ध रूपांचा महत्तम वापर करून होणारी, अर्थव्याप्तीच्या नवनव्या दिशा दाखवणारी, अर्थिक अर्थसमृद्ध, पूर्णपणे संहितानिष्ठ ठरते. अर्थातच उत्तम लेखनासाठी समर्पक शब्दांची, वाक्यांची निवड ही फार महत्त्वाची असते. बोली, म्हणी, वाक्यप्रचार, काही वेळा सुभाषिते, विविध पर्यायी शब्दातील योग्य पर्यायांची निवड, या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. अशा पद्धतीनं एकूणच सर्जनशील लेखन नेमकं कसं असलं पाहिजे किंवा सर्जनशील लेखनामध्ये नेमक्या कुठल्या घटकांना महत्त्व आहे, काय परिणाम करतं, हे सगळं आपण या घटकांच्या आधारे पाहिलेलं आहे. एकूणच सर्जन.